राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये सध्या पाठीमागच्या दोन चार दिवसापासून म्हणा किंवा आठ दिवसापासून राज आणि uddhav thakre हे दोघंजण भाऊ हे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेत आणि हळूहळू आता या चर्चेला अगदी उधाण आलेलं आहे. मला वाटते काल कालपासून दोन्ही पक्षांच्या नेत्यांची जी काही बडबड सुरू होती ती विनाकारण वाद कमी करण्यापेक्षा ते वाद वाढवणारी बडबड सुरू होती. आणि काल ज्यावेळेला मला वाटतं की दोन्ही पक्षांच्या नेतृत्वांकडनं या सगळ्या लोकांचे कान टोचले किंवा सगळ्यांना सांगितलं की अधिकृत कुठलीही बातमी समोर येत नाही किंवा गोष्ट समोर येत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीची माहिती तुम्ही मीडियाला देऊ नका, कारण ती माहिती चुकीची आहे. आता ह्या गोष्टींचा भरपूर काय अर्थ निघू शकतो. खरा अर्थ असा आहे की खरंच या दोघांच्या चर्चामध्ये दुसरं काहीतरी घडतंय, म्हणजे आतमध्ये चर्चा होत आहेत किंवा दोघांच्या अजूनपर्यंत चर्चाच होत नाही, हे फक्त वातावरण निर्मिती करायचा प्रयत्न सुरू आहे. ज्या पद्धतीनं काल संजय राऊत आणि uddhav thakre, आधी uddhav thakre बोलले की आता तुम्हाला संदेश नाही, थेट बातमीच भेटेल आणि महाराष्ट्राच्या मनामध्ये जे काही ते तुम्हाला बघायला मिळेल, जे तेच आमच्याही मनामध्ये, असं इनडायरेक्टली त्यांचं सांगायचं होतं. संजय राऊतांनी देखील तेच सांगितलं. त्याच्यानंतर संदीप देशपांडे मनसे आणि सुषमा अंधा आंध्रे सुषमा मॅडम है ना, आंधळे आंधळे का अंधारे, सुषमा अंधारे, त्यांच्या आडनावावरनं जरा ते कन्फ्युजन होतं. तर त्या दोघांची जी बडबड सुरू होती ती मला वाटतं की ह्या दोघांमध्ये दो जी बडबड सुरू होती त्याच्यानंतर ह्या दोघांनी एकत्र यावं की वेगळं व्हावं <laughs> अशा पद्धतींची पार ती चर्चा सुरू झालेली किंवा तिथपर्यंत पोहोचली होती. त्याच्यामुळे या दोघांना पक्ष नेतृत्वांकडून कान टोचलेले, त्यांना थांबवलेले बोलण्यासाठी, त्यामुळे आता ते परत बोललेले आपल्याला दिसत नाही आहेत. आज मातोश्रीवरती मोठ्या घडामोडी किंवा हालचाली बघायला मिळाल्या, पण त्या युती संदर्भातल्याच असतील याच्याबद्दलची शंका फार कमी आहे, कारण त्या चर्चा आणि त्या हालचाली याच्यासाठीच्या होत्या. एक मीटिंग ठेवलेली मातोश्रीवरती मुंबईमध्ये जे निरीक्षक नेमलेले शिवसेना पक्षाने की महानगरपालिकेचे सर्वे करण्यासाठी किंवा कुठल्या मतदारसंघामधून कुठल्या उमेदवाराला दिलं पाहिजे किंवा कशा प्रकारचं एकंदरीत सगळं वातावरण आहे हे सगळं बघण्यासाठी. आता या मीटिंगमध्ये डेफिनेटली जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाज माध्यमांवरती जर या गोष्टींच्या चर्चा सुरू आहेत की राज आणि उद्धव एकत्र येणार म्हणून, तर याच मीटिंगमध्ये डेफिनेटली या गोष्टींवरती चर्चा ही झाली असेल. पण मनसेकडून आता बारा तारखेचं आयोजन केलेलं आहे. बारा तारखेला मुंबईमध्ये जेवढे काही निरीक्षक होते या सगळ्यांची एक अहवाल घेऊन त्यांना बोलवले की कशा प्रकारे आपण पुढची वाटचाल चालू करायला पाहिजे. त्यापूर्वी एकटा चलोरेचा नारा कुठेतरी इंटरनल चालू आहे का किंवा असं दाखवायचा प्रयत्न सुरू आहे का की जरी तुम्हाला तुम्ही आमच्यासोबत नाही आलात तरी आमची एकट्याने चालायची तयारी आहे. कारण नाशिकमध्ये शिवसेनेच्या पदाधिकारी म्हणजे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी तिकडे कामाला सुरुवात देखील केलेली, ते एकटा चलोरे जे ह्या भूमिकेत दिसत आहेत. मनसेकडून अजून तशा प्रकारे कुठल्याही पद्धतीचं समोर येत नाही.
पण खरंच आजही असं वाटतं तुम्हाला की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राज ठाकरे यांची म मनसे हे दोघंजण एकत्र येतील? येतील नाही येतील ते भविष्याचा पार्ट आहे. ते दोघांनी ज्यावेळेला एकत्र टेबलवरती बसून ज्यावेळी चर्चा करतील त्याच्यानंतरच्या गोष्टी आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही समजून घ्यावी लागेल की आत्ता या दोघांचा वाद किंवा ह्या दोघांची भांडणं ही इत इत इथपर्यंत हे मर्यादित राहिलेलं नाही. ही दोन पक्ष वेगवेगळे आहेत आणि आता हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत तर दोन पक्ष एकत्र येणार आहेत. एकत्र येणार म्हणजे अलायन्स करणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की त्या दोघांच्याच भांडणांचा फक्त इथं विषय आहे का, इथं पक्ष दोन्ही एकत्र येणार आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की पाठीमागचा जो काही तीन टाईमचा इतिहास आहे हा इतिहास फार भयानक आहे. म्हणजे फार तर मी तुम्हाला ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्यावरती अँजिओप्लास्टी करण्यात आलेली लीलावती हॉस्पिटलला, त्यावेळेला मला वाटते राज ठाकरे हे अलिबागच्या दिशेने अलिबागला चालले होते आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना फोन केला. हे स्वतः राज ठाकरेंनी बऱ्याच भाषणामध्ये सांगितले. बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना फोन केला आणि सांगितलं की उद्धवला लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि त्याच्यावरती अँजिओप्लास्टी करण्यात आलेली आहे. मला वाटते त्यांचा दौरा होता राज ठाकरे यांचा आणि तो राज ठाकरेंचा दौरा ते अचानक मध्ये सोडून पुन्हा ते मुंबईच्या दिशेने आले आणि लीलावती हॉस्पिटलमध्ये ते बघायला गेले, सगळं चर्चा केली आणि संध्याकाळी शेवटी लीलावती हॉस्पिटलमधून राज ठाकरे हे त्यांच्या स्वतःच्या गाडीमध्ये गाडी चालवत त्यांना मातोश्रीपर्यंत घेऊन गेले, त्यांना घरी सोडलं आणि मग तिथून निघून आले. त्याच्यानंतर म्हणजे मी तुम्हाला सांगतो पहिल्यांदा कधी ट्राय झालेलं हे दोघंजण एकत्र येण्यासाठीच्या. त्याच्यानंतर मग म्हणजे पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्यांदा जर काय घडलेलं तर हे घडलेलं, दोघांनी एकत्र येण्याच्या संदर्भातल्या चर्चा. त्याच्यानंतर सगळीकडे असं बोलत यायला लागलं की त्या दोघांमध्ये जो सॉफ्ट कॉर्नर होता तो समोर आला आणि सगळ्यांनी सांगायला लागले की आता नाही, उद्धव आणि राज ठाकरे पुन्हा एकदा एकत्र येतील आणि मनसे पक्ष हा कदाचित शिवसेनेमध्ये मर्ज होतील. कारण त्या पद्धतीनं तशा लेवलला पूर्ण भारतामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत होत्या की पक्ष फुटी फुटल्यानंतर एखादा व्यक्ती पक्ष काढायचा आणि पुन्हा तो काँग्रेसमध्ये किंवा इतर पक्षांमध्ये विलीन करायचा. तसं मनसेबद्दल देखील बोललं जायचं. आणि ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं, मला वाटतं नोव्हेंबर सतरा नोव्हेंबर दोन हजार बाराला बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर पुन्हा एकदा ह्या चर्चेला उखळी उपळी फुटली की नाही नाही खरं आता शिवसेनेची सूत्र कोणाच्या हातामध्ये जायला पाहिजे. त्याच्यानंतर जे बाळा राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे सगळं आता बाळासाहेब ठाकरेंच्या त्या अंत्ययात्रेमध्ये जे काही बघायला मिळालं त्याच्यावरून ह्या चर्चा निघाल्या. त्याच्या वेळेला देखील म्हणजे त्यानंतर देखील युती होता होता राहिली. ठीक आहे. नंतर दोन हजार चौदा साली ज्या वेळेला नरेंद्र मोदी यांचा चेहरा पंतप्रधान पदासाठी सगळ्या देशभर फिरत होता आणि त्याच वेळेला बी जे पीने अशी स्टँड घेतला की आम्ही शिवसेनेसोबत युती करणार नाही. त्यांचं काहीतरी इंटरनल झालं असेल, मला वाटतं एकनाथ खडसे यांनी ती गोष्ट सांगितली होती समाज माध्यमांसमोरून की भाजप आणि शिवसेनेची युती तुटली म्हणून.
त्याच्यानंतर राज ठाकरेंनी स्वतःहून शिवसेना उद्धव ठाकरे यांना हे केलेलं की नाही तुम्ही आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपण आता एकत्र येऊन लढलं पाहिजे. पण त्यावेळेला दोन्हीकडनं पण चर्चा झाल्या, परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडनं फारसं चर्चेला महत्त्व दिलं नाही आणि त्यांनी सांगितलं की नाही आम्ही लढणार, आणि ते एकत्र लढल्यानंतर परत निवडून आल्यानंतर त्यांनी पुन्हा अलायन्स केलं भाजपसोबत. दोन हजार सतरा साली महानगरपालिकेच्या ज्यावेळेला निवडणुका सुरू होत्या त्यावेळेला देखील सेम टाळीचा प्रकार झालेला हा, की आम्ही तुम्हाला टाळी देतो तुम्ही आम्हाला टाळी द्या, अशा प्रकारचा हा विषय झाला. तेव्हाही काय झालं नाही. दोन हजार एकोणीसला मला वाटतं एकोणीसलाच त्याच्यानंतर देखील काय झालं नाही आणि शेवटी दोन हजार चोवीसला दोन्ही पक्षांची ताकद ही पूर्णपणे संपुष्टात आली, पूर्णपणे संपुष्टातच आली आपण असं म्हणूया. कारण ज्या पद्धतीनं शिवसेनेचा एक दरारा होता तो दरारा संपत गेला. कारण जर शिवसेनेचा तो दरारा असता तर एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली नसती, किंवा पहिल्यांदाच शिवसेनेची चूक कुठं झाली, शिवसेनेला हे मान्य करावं लागेल की दोन हजार एकोणीसच्या वेळेला भाजपसोबत त्यांनी एकत्र एकत्रित येऊन त्यांनी निवडणुका लढवल्या आणि एकत्रित येऊन निवडणुका लढवल्यानंतर फक्त सत्ता स्थापन करण्यासाठी मग मात्र उद्धव ठाकरेंनी विचारांशी कुठल्याही प्रकारे मतं न लक्षात घेता किंवा महाराष्ट्रातल्या जनतेची मतं न लक्षात घेता, म्हणजे आता ते काल बोलले ना की महाराष्ट्राच्या जन जनतेच्या मनात आहे ते आम्ही करू, पण त्यावेळेला जे जनतेच्या मनात होतं ते तुम्ही केलं नव्हतं. त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि तुमची हे अनैसर्गिक युती तुम्ही तयार केली आणि तुम्ही स्वतः त्या राज्याचे मुख्यमंत्री झाला, जे की ठाकरे घराण्यामध्ये या अगोदर कधी झालं नव्हतं. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी काय केलं वगैरे आपल्या आपण सगळं बघितलं दोन हजार बावीस साली वगैरे. आत्ता परिस्थिती अशी आहे की शिवसेना ही वीस आमदारांच्या संख्येवरती येऊन थांबलेले उद्धव ठाकरेंची शिवसेना, आणि मनसे ही सध्या झिरो आमदार असलेली संख्या आहे, कारण त्यांच्याकडे आता कुठल्याही पद्धतीचं आमदारकीचं संख्याबळ नाही आहे. आणि आत्ता जर हे सांगत सांगतायत की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही आमच्या दोघांमधली भांडणं बाजूला ठेवून आम्ही एकत्र येऊ शकतो, तर मला वाटतं की महाराष्ट्राच्या मनात भर भर बऱ्याच वेळाला ह्या गोष्टी आलेल्या आहेत की तुम्ही दोघांनी एकत्र या. तुम्हाला कारण सांगतो की हे दोघंजण एकत्र का यायला पाहिजेत आणि हे जर दोघं एकत्र आले तर एवढा फरक काय पडणार आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ही चर्चा चालू आहे आणि आता हिंदी मीडियावरती देखील ही चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, दोन हजार चोवीसच्या निकालांची जर आपण संख्या बघितली किंवा आकडेवारी बघितली तर फार बोलकी आकडेवारी आहेत. ज्या ठिकाणी मनसेचा उमेदवार होता त्या ठिकाणी एकनाथ शिंदेचा आणि उद्धव ठाकरेंचा उमेदवार जास्त करून आमनेसामने होते. त्यावेळेला बहुतांश अशी आकडेवारी आहेत जी उद्धव ठाकरेंचा उमेदवार पराभूत होण्यासाठी मनसेचा उमेदवार त्या ठिकाणी कारणीभूत ठरला आहे किंवा व मनसेचा उमेदवार पराभूत होण्यासाठी त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक व्यक्ती त्या ठिकाणी म्हणजे तो उमेदवार ते कारणीभूत ठरलेला आहे. जर त्या दोघांपैकी एकाची जागा अशी असते की नाही आता तुम्ही दोघांपैकी एकाने तिथं उमेदवार दिला असता तर त्या ठिकाणी जी विभागली गेलेली मतं होती, म्हणजे अर्धी लोकं उद्धव ठाकरेंना मतदान केलं, अर्ध्या लोकांनी राज ठाकरेंना मतदान केलं आणि अर्धी लोकं एकनाथ शिंदे असेल किंवा बी जे पीच्या उमेदवाराला मतदान केलं. पण त्याच ठिकाणी जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना मतं करणाऱ्या लोकांची मतं जर एकाच उमेदवाराला पडली असती तर मग मात्र तो उमेदवार निवडून आला असता. हे मी बोलत नाही, फक्त आकडेवारी सांगते दोन हजार चोवीसच्या निव विधानसभा निवडणुकीची बोलकी आकडेवारी ती सगळी. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ज्यावेळेला एकी होते ना त्यावेळेला दहा मतं जे विभागली जाणार आहेत, इकडं तीन तिकडं तीन तिकडं तीन आणि एक कोणाला देत नाही. तर आत्ता सध्या तीन मतं हे आपण समजू एकनाथ शिंदे किंवा बी जे पीला पडतायत, तीन मतं हे उद्धव ठाकरेंना पडतायत आणि तीन मतं हे राज ठाकरेंना पडतायत. पण जर का तेच दोघांपैकी एक उमेदवार केला तर ती तीन तीन मतं जी पडणार आहेत ती कदाचित एका व्यक्तीला पडू शकतात आणि या बाजूला जे समोरचा कोण व्यक्ती असेल, उमेदवार असेल, त्याचं नुकसान होऊन या दोघांचं एक उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. ही साधी सिंपल मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं. असे खूप सारे एक्झाम्पल दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये आपण बघितले. त्याच्यामुळं डेफिनेटली हे दोघं जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र बघायला मिळेल. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र सध्या कन्फ्यूज आहे, है ना. अजूनपर्यंत चित्र क्लिअर झालेलं नाही आहे की नक्की महाराष्ट्रात चाललं आहे काय. शिवसेना सत्तेमध्ये, शिवसेना विरोधात आहे, राष्ट्रवादी सत्तेमध्ये, राष्ट्रवादी विरोधामध्ये, भाजप तर सत्तेमध्येच आहे, तो बॉस आहे सत्तेचा, तर तो हे सगळं चित्र बघून मजा बघतोय. ह्याचं नुकसान दोन्ही पक्षांना होणार आहे आणि या दोन्ही पक्षांचं नुकसान डायरेक्ट फायदा हा भाजपला होणार आहे. साधी सिंपल गोष्ट आहे, बार्गेनिंगमध्ये पण या दोघांची पॉवर कमी झाली भाजपसोबत युती करण्यामध्ये. अजित पवार जास्त काय अग्रेसिव्हली भूमिका घेऊ शकत नाही भाजपसोबत आणि एकनाथ शिंदे तर अजिबात घेऊ शकत नाहीत, कारण एकनाथ शिंदेंना फोडण्यापाठीमागे सगळ्यात मोठा भाजपचा हात आहे किंवा भाजपच्या पाठिंब्यानुसारच एकनाथ शिंदे फुटून आलेत. त्यामुळे ज्यांनी आपल्याला मदत केली सगळ्यात जास्त त्यांच्याशी तर ते भांडू शकत नाही. आणि या गोष्टीचा फायदा डेफिनेटली बार्गेनिंगमध्ये असेल, सत्ता स्थापनेमध्ये असेल, मंत्रालय शेअरिंगमध्ये असेल, सीट शेअरिंगमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी भाजपला मिळतोय. त्यामुळे महाराष्ट्र सध्या कन्फ्यूज आहे की या सर राज्यामध्ये चाललंय काय, नक्की विरोधामध्ये कोण आहे आणि सत्तेमध्ये कोण आहे. त्याच्यामुळे जर ह्या सगळ्याला कलाटणी देणारी एक नवीन आघाडी जर या ठिकाणी तयार होत असेल, मी म्हणत नाही की राज आणि उद्धव दोघं एकत्र आल्यानंतर एक नवीन आघाडी तयार होईल, पण यांना आणखी एक काही लोकांना यांच्या समविचारी असणाऱ्या लोकांना सोबत घेण्याची गरज आहे. एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगतो, बच्चू कडू, प्रहार संघटना, जे या सगळ्या सत्ता सत्ता स्थापनेमध्ये बाहेर फेकली गेली त्यांना एकत्र घ्या. मला वाटतंय तुम्ही संभाजीराजे आहेत कोल्हापूरचे, त्यांना तुम्ही एकत्र घ्या. ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन जर तुम्ही एक नवीन आघाडी तयार केली तर महाराष्ट्राच्या समोर एक तगडा पर्याय उभा राहील. ह्या दोन्ही पक्षांना वैतागलेले जे काँग्रेस राष्ट्रवादी जे आहेत त्यांना वैतागलेले लोक आहेत आणि भाजप, शिवसेना, शिंदेगट आणि अजित पवार ह्यांना देखील वैतागलेली जी काही वेगळा गट आहे, ही वेगळा गट आहे तो नवीन एका आघाडीला चान्स देऊ शकतो किंवा पर्याय म्हणून बघू शकतो. खरं तर हे सगळं राजकारणी लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आपण यांना सल्ला काही देऊ शकत नाही, पण आपण संभाव्य सांगितलं की कशा प्रकारची मदत होऊ शकते, कशा प्रकारचा फायदा ह्या दोघांना होऊ शकतो. आता एक्झॅक्टली दोघांनी यायचं की नाही यायचं ह्या दोघांचा प्रश्न आहे, पण ह्यांच्या दोघांमध्ये जो काय ऐगो आहे, कारण हे स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं की दोघंजण एकत्र येणं फार अवघड आहे. त्यांनीच सांगितलेलं की या चिमण्यांनो परत या, पण त्यांनीच नंतर सांगितलं की ह्या दोघांनी एकत्र येणं फार अवघड आहे, कारण दोघांकडे वेगवेगळे युगो आहे आणि ह्या दोघांचा युगो साईडला जाणं फार मुश्किल आहे. जर का ह्या दोघांचा युगो साईडला गेला तर दोघं एकत्र येतील. त्यामुळं अजूनपर्यंत तर या चर्चेला फक्त चर्चाच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी समोर येते की अजूनपर्यंत हे दोघंजण एकत्र डायरेक्ट फोनवरून बोललेले नाही आहेत. अजून पण आता हे नातेवाईकांची एंट्री झालेली आहे, नातेवाईक याच्यामध्ये पडलेले आहेत. म्हणजे मला वाटतं ही Raj Thakre साहेबांची बहीण असेल, त्या त्या असतील किंवा आणखी यांची ह्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या माध्यमातून ह्या दोघांच्या चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण मला वाटतं जर महाराष्ट्राचा तुम्हाला एवढाच पुळका आहे किंवा जर तुम्हाला हित जपायचं आहे महाराष्ट्राचं किंवा महाराष्ट्राच्या जनतेची तुम्हाला काळजी आहे, तर आत्तापर्यंत तुम्ही दोघांनी फोनवरती चर्चा करायला हवी होती किंवा आत्तापर्यंत ह्या गोष्टीचा तुम्ही स्व म्हणजे मार्ग पूर्ण क्लिअर करून तुम्ही पुढच्या निर्णयाच्या तयारी चालू केली पाहिजे. कारण ऐन टायमिंगला तुम्ही जर युती केली तर तुम्हाला त्याची तयारी करायला अजून वेळ भेटणार नाही आणि त्यामुळं बाकीचे जे तुमचे विरोधक आहेत ते त्या गोष्टीचा जास्त फायदा घेऊ शकतात. जे पाठीमागच्या वेळेला झालं होतं, अगदी ए बी फॉर्म द्यायच्या दिवसापर्यंत त्यांच्या चर्चा सुरू झालेल्या, युती करायची, आत्ता अशी करायची तशी करायची, सगळ्या चर्चा झालेल्या, सीट शेअरिंगच्या देखील चर्चा झालेल्या. ऐन वेळेला ए बी फॉर्म द्यायचं वाटप सुरू होतं मनसेकडून, त्यांनी थांबवलं आणि मग त्या दिवशी उद्धव ठाकरे आणि अनिल देसाईंनी फोन करायचं म्हणजे उचलण्याचं बंद केलं आणि त्याच्यानंतर मग मनसेच्या लोकांनी पुन्हा ए बी फॉर्म वाटले. इथपर्यंत म्हणजे अगदी माणूस मरायला लागणार आहे, त्याचा शेवटचा श्वास आहे, तिथपर्यंत तुम्ही एकमेकांना ताणून धरता, त्याच्यानंतर मग निर्णय होतो करायचं की नाही. हे चुकीचं आहे. कारण ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचं महाराष्ट्रामधला जो काही जनता आहे, महाराष्ट्रातला जो काही व्यक्ती आहे जे तुमच्यावरती प्रेम करणार आहे, ठाकरे कुटुंबावरती प्रेम करणार आहे, त्यांना आजही वाटतं की दोघांनी एकत्र आलं तर जास्त पा ताकद मिळेल. ह्या हे लोक तुम्ही व्हेंटिलेटरवरती नाही आहेत, हे लोक व्हेंटिले व्हेंटिलेटरवरती आहेत की नक्की काय करायचं. मग ह्या तुमच्या दोघांच्याही वैतागल्यानंतर लोक तिसऱ्या एखाद्या कोणाला तरी मतदान करतात. हे पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ते बघायला मिळाले. त्यामुळे आता नक्की काय होणार आहे तुम्ही कमेंट करून सांगा की यातलं नक्की खरंच या दोघांची युती होणार आहे का? तिसऱ्यांदा तीन वेळा तर युती नाही झाली, चौथ्यांदा देखील अशाच प्रकारची काय घटना घडणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.